आता कोकणवासियांसाठी महत्त्वाची बातमी आहे. वृक्षतोडी संदर्भातल्या विधेयकाला स्थगिती देण्यात आली आहे. झाड तोडल्यानंतर पन्नास हजार रुपयांचा दंड होता. एक झाड तोडल्यानंतर होणाऱ्या दंडाला स्थगिती देण्यात आली आहे. पन्नास हजार रुपये दंडाची रक्कम कमी करण्याचा विचार असल्याची माहिती मंत्री Uday Samant यांनी दिलेली आहे.
नाही, हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. जे शेतकऱ्यांमध्ये म्हणजे झाडं तोडून उपजीविका करणारे, जे परवानगी घेऊन झाडं तोडून उपजीविका करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर फार मोठं संकट आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मी ते विधेयक मांडलं. मुख्यमंत्री महोदय त्याच्यामध्ये सभागृहात होते आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की हे पन्नास हजार रुपये दंडाचं जे विधेयक आहे हे स्थगित आम्ही करतोय, हा दंड होणार नाही. भविष्यामध्ये दंड वाढवला पाहिजे हे निश्चित आहे, पण दंड वाढवत असताना सगळ्या तिथल्या शेतकऱ्यांना सोबत घेऊन त्यांच्याशी चर्चा करून विचारविनिमय करून हे बिल पुन्हा पुन्हा आणलं जाईल अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.